आषाढी वारीच्या पार्श्वभूमीवर पंढरपूर शहरात स्वच्छता राखण्याच्या उद्देशाने पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या पुढाकाराने भव्य स्वच्छता मोहिमेचे आयोजन करण्यात आले. या मोहिमेला सांगोला तालुक्याच्या राजकारणात चर्चेत असणारे प्रोफेसर आर वाय घुटुकडे आणि इंजिनियर रामचंद्र घुटुकडे यांनी स्वतः उपस्थित राहून विशेष सहभाग नोंदवला. यावेळी शेकडो कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. संपूर्ण मोहिमेदरम्यान वारी मार्ग परिसरातील रस्ते, सार्वजनिक स्थळे येथे श्रमदान करून स्वच्छता करण्यात आली. ही मोहीम म्हणजे फक्त एक सामाजिक उपक्रम नसून वारकऱ्यांच्या सेवेसाठी आणि पंढरीची सेवा हीच विठोबा सेवा या भावनेतून केलेला एक सकारात्मक प्रयत्न असल्याचे अनेक पदाधिकाऱ्यांनी सांगितले. पंढरपूरच्या स्वच्छतेसाठी अशा उपक्रमातून जनजागृती वाढत असून प्रशासन व नागरिकांचा समन्वय अधिक बळकट होत असल्याचे चित्र या मोहिमेतून दिसून आले.
आज महाराष्ट्राचं आराध्य दैवत विठुरायाच्या चरणी नतमस्तक होऊन जे पालकमंत्र्यांनी स्वच्छता अभियानचा संदेश देऊन जी मोहीम ही केली, त्यास आम्ही माढा लोकसभेमधनं आणि सांगोल तालुक्यातून एक दोनशे ते तीनशे कार्यकर्ते घेऊन आम्ही हे स्वच्छता अभियान राबवलेलं आहे. तरी जे काही वारकऱ्यांची सेवा फुल ना फुलाची पाकळी आमच्याकडून जेवढी करण्याची गरज वाटली तेवढी आम्ही जवळ आमचा तालुका असल्यामुळे आम्ही केलेली आहे आणि इथनं पुढच्याही काळात आम्ही वारकऱ्यांची अशीच मनोभावी निस्वार्थ सेवा करत राहू.
आज महाराष्ट्राचे आराध्य दैवत पंढरपूर विठुराया या ठिकाणी अ, मंत्री जयकुमारजी गोरे साहेब, ग्रामविकास मंत्री यांनी अ, या ठिकाणी स्वच्छतेची मोहीम राबवली. त्या स्वच्छतेच्या मोहीममध्ये मी सांगोला विधानसभा उमेदवार आर वाय घुटुगडे सर आणि रामचंद्र घुटुगडे या ठिकाणी उपस्थित राहिलो आणि आमचं अठ्ठेचाळीस भागामध्ये काम चालू आहे. हा पंढरपूर स्वच्छ झाला पाहिजे, वारकऱ्यांची सुविधा झाली पाहिजे आणि संपूर्ण वातावरण निर्मळ झालं पाहिजे, याच आमच्याकडून शुभेच्छा आहेत आणि आम्ही तशा प्रकारची कार्यवाही या पंढरपूर क्षेत्रामध्ये केलेली आहे.